ग्रामपंचायतची निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज आमचे 4 जिल्हा परिषद सदस्य आहे, पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानस आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे. पंचायत समिती असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो राजेश दादा, आज तो कुछ चित्र स्पष्ट नाही आहे, पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल, लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल. महापालिका अभिजित दादा पहिले होतील असं मला वाटतं, बरोबर आहे ना राजेश दादा? महापालिका पहिले होतील, नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील. पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटीने, कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलंय, तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्याबरोबर बसा, त्यांना जवळ घ्या, त्यांना सांगा बाबा काय चुकलंय माझं, आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत, पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो, पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत. मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा, पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा, निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ, जे काही असेल पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा. मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणुका आहेत आपल्या तालुक्यात, काही काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका आहेत. या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं जावं लागेल.